स्किन स्पेशालिस्टकडे जाताय? सावधान! नाशिकमध्ये रुग्णाचं नाक विद्रूप. डॉक्टरांची प्रमाणपत्र तपासूनच उपचार घ्या. तुम्ही तुमच्या स्किनवर उपचार करून घेत असाल तर सावध व्हा. नाशिकमध्ये एका डॉक्टर दाम्पत्यानं रुग्णावर चुकीचे उपचार करत नाक खराब केल्याचा आरोप रुग्णानं केलाय. जयदीप घोषाल आणि सुजाता घोषाल अशी डॉक्टरांची नावं आहेत. तक्रारदार व्यक्ती दोन हजार वीस पासून डॉक्टर घोषाल यांच्याकडे ट्रीटमेंट घेत होता. मात्र चुकीच्या उपचारांमुळे नाक विद्रूप झाल्याचा आरोप त्यानं केलाय.
त्यांच्या क्लिनिकवर गेलो असता त्यांनी माझ्यावर अ, चुकीचे उपचार केले, ते पण खोटे बोलून की ते स्वतः plastic surgeon, experience plastic surgeon आहेत आणि चुकीच्या उपचारामुळे माझी स्किन परमनंटली डॅमेज झाली.
या प्रकरणी डॉक्टर घोषाल दाम्पत्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. महापालिका वैद्यकीय विभाग आणि जिल्हा शल्यचिकित्सक या दोघांनी उपचारात निष्काळजीपणा आणि हलगर्जीपणा झाल्याचा अहवाल दिल्यानं गुन्हा दाखल होऊ शकला.
जवळजवळ दोन वर्षाच्या कालावधीत त्र्याण्णव वेगवेगळ्या प्रक्रिया केल्या, त्यामुळं त्याची त्वचा कायमची गंभीर इजा होऊन ती निकामी झाली. त्या त्या त्याविरोधात त्याने सिव्हिल हॉस्पिटल आणि नाशिक महानगरपालिका दवाखाना येथे तक्रारी केल्या. त्यांनीही तज्ज्ञ समिती नेमून उपचार चुकीचे आणि निष्काळजीपणाचे असल्याचा अहवाल दिला आणि त्याच्यावरून डॉक्टरविरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे.
दरम्यान डॉक्टर दाम्पत्यानं आरोपांचा इन्कार केलाय. नुकसान भरपाईच्या नावानं लाखो रुपये उकळण्यासाठी आरोप करत असल्याचं डॉक्टरांचं म्हणणं आहे.
व्यवस्थित त्याला ट्रीटमेंट दिली. हं, आमचं एज्युकेशन पण त्याच्यात झालेलं आहे, स्पेशालिटी दोघांचंही झालेलं आहे. तर तेव्हा त्याला योग्य ती ट्रीटमेंट दिली, पण तो आहे की तो कधीच खुश नव्हता. त्याला अजूनही काहीतरी एक्सपेक्टेशन होतं आणि त्याच्यामुळे त्यांनी जाऊन सगळीकडे आमच्याबद्दल कंप्लेंट केली आहे. उगाचच ऑनलाईन हॅरसमेंट करतोय, डिफेमेशन करतोय, हं, आणि हे सगळं करतोय कारण त्याला काही पैसे पाहिजेत.
सुंदर दिसण्यासाठी स्किन स्पेशालिस्टकडे जाण्याकडे तरुणाईचा कल असतो. मात्र असाच सुंदर दिसण्याचा अट्टहास एका तरुणाच्या अंगलट आलाय.
सुंदर दिसण्यासाठी आपणही स्किन स्पेशालिस्टकडे जाणार असाल तर काळजी घ्या. उपचार घेण्यासाठी डॉक्टरची वैद्यकीय पात्रता तपासून बघा. व्हिडिओ जर्नलिस्ट बबनसह योगेश खरे, झी मीडिया, नाशिक.